केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
पुनर्वसित लिंबायतवासीय भोगत आहेत नरक यातना. चाळीस वर्षापासून पुनर्वसन होऊनही मूलभूत सुविधापासून मौजे लिंबायत वंचित. नाले रस्ते नसल्याने सरपटणारे प्राणी डास वाढले. निमोनियाच्या साथीने गावकरी हैराण. माहूर तालुक्यातील माहूर शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेले राष्ट्रीय महामार्गाला जोडलेले पुनर्वसित गाव मौजे लिंबायत येथे शासनाकडून कुठल्याही सुविधा मिळत नसल्याने आज घडीला लिंबायत गावातील अंतर्गत रस्त्यात चिखलाचे साम्राज्य झाले असून डास आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा प्रादुर्भाव वाढल्याने निमोनियाची साथ पसरली असून गावातील नागरिक पुनर्वसित गावाला सवतीसारखी वागणूक मिळत असल्याने विकास कामाबाबत होत असलेल्या दुजाभावामुळे दुःखी झालेले दिसत असून याबाबत कारवाई न झाल्यास उपोषणाचा मार्ग अवलंबिला जाईल असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य जयकांत मोरे पाटील यांनी दिला आहे. मौजे लिंबायत गावात सात सदस्य असलेली ग्रामपंचायत असून गेल्या चाळीस वर्षापूर्वीपासून पुनर्वसन झालेले हे गाव, या गावात रस्ते, नाल्या, लाईट्स, पिण्याचे पाणी या सर्व बाबीबाबत कुठलीच प्रगती झाली नसल्याने गावात राहणाऱ्या दोन पिढ्या अंधारात दूषित पाणी दूषित पाणी पिऊन चिखल मातीत तुडवत म्हाताऱ्या झालेल्या आहेत. जानेवारी महिन्यात गावातील रस्ते बनविण्यासाठी ढबर टाकण्यात आले. त्याचे ढिगारे तसेच असल्याने अनेक नागरिकांनी स्वतः रस्त्यावर पसरविले, परंतु पावसाळ्यात चिखल झाल्याने यावर शेवाळ होऊन त्यात सरपटणारे प्राणी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने गावात निमोनियाची साथ पसरली आहे. तर गणेश विसर्जन मिरवणुकीतही प्रचंड अडथळे आल्याने गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य जयकांत मोरे पाटील यांनी अनेक वेळा पंचायत समिती ग्रा व ग्रामपंचायतला अर्ज करूनही एकही कामाला गती दिलेली नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत असल्याने नागरिकांनी ग्रामपंचायत पंचायत समितीचा निषेध व्यक्त करून तहसीलदार अभिजित जगताप, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस यांनी पाहणी करावी आणि गावातील रस्ते, नाल्या, लाईट, पिण्याचे पाणी, शुद्ध पाणी यासाठी तात्काळ बनविण्याबाबत उपाययोजना करण्याची मागणी.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.